सूचना आहेत.
उद्या आपल्या नगरपालिका हिंगोलीच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने उद्या मतदान होणार आहे. त्याच्या अनुषंगाने मतदारांना आवाहन आहे की जास्तीत जास्त तुम्ही आपला लोकशाही बळकट करण्यासाठी मतदानाचा आपला हक्क तुम्ही बजावा. त्या अनुषंगाने मतदारांना ही सूचना अशी असेल की तर त्यांना मतदान केंद्रामध्ये म्हणजे ह्याच्यामध्ये मोबाईल वापरणे हे निषिद्ध आहे आणि मतदान केंद्रापासून जर तुम्ही व्हेकलने जात असाल तर स्वतःच्या, तर तुम्हाला फक्त 100 मीटरपर्यंत जाता येईल, त्याच्या बाहेरच तुम्हाला ती व्हेकल तुमची पार्क करावी लागेल. कुठल्याही राजकीय पक्षाच्या उमेदवाराच्या वाहनामधून तुम्हाला त्या मतदान केंद्रापर्यंत जाता येणार नाही, याची आपण दक्षता घ्यावी. उमेदवारांना अशा सूचना आहेत की उमेदवारांनी त्यांचे मतदान प्रतिनिधी त्यांच्या ह्याच्यामध्ये नेमावे, त्यांनाही मोबाईल वापरता येणार नाही. फक्त मतदान सुरळीत चालू आहे की नाही याच्या अनुषंगाने त्यांना भेट देता येईल, पण त्यांनाही जास्त वेळ तिथे थांबता येणार नाही. ज्याचं मतदान त्या मतदान केंद्रावर आहे तो व्यक्ती सोडला तर इतर कोणत्याही व्यक्तीला मतदान केंद्राचा जो 100 मीटरचा परिसर आहे त्याच्या परिसरामध्ये विनाकारण थांबता येणार नाही तिथे. ही सर्व सूचना सर्व राजकीय पक्ष, त्यांचे उमेदवार किंवा विद्यमान विधानसभा विधान परिषद सदस्य किंवा एकंदरीत जे सुरक्षा ज्यांना पुरवली असेल असे बंदूकधारी शस्त्र सुरक्षा पुरवण्यात येणाऱ्या सर्व इसमांना लागू राहील.
सर, कॅमेरे किती केंद्रावर लागले?
आपण संवेदनशील असणारे आपले जे पोलीस विभागाने आपल्याला 8 ते 17 प्रभाग दिलेले आहेत, प्रभाग क्रमांक, त्यापैकी आपण सर्व म्हणजे एकूण 7 ते 17 एकूण 78 पैकी साधारण 50 बूथवरती आपण CCTV camera केले आणि सेंट्रली ते आम्ही मॉनिटर करतो.
सर, नगरपालिकेत एकूण किती मतदान केंद्र आहेत?
आपण 78 मतदान केंद्र आहेत. आपली टोटल मतदारसंख्या ही 71,000 प्लस आहे.
यासोबतच सर, आज निवडणुकीचा जो आहे प्रचारात थांबणार आहे, नेमकी त्याची वेळ आणि नियम काय सांगितले?
वेळेच्या अनुषंगाने सर्व उमेदवारांना माझी सूचना आहे की आज ठीक 10 वाजता प्रचार कालावधी संपणार आहे. त्या अनुषंगाने आपले प्रचाराचे साहित्य व पोस्टर बॅनर जे लावले असतील त्यांनी तर ते त्वरित आपण 10 वाजेपूर्वीच काढून घ्यावे, नाहीतर आपल्याला आचारसंहिता भंगाच्या अनुषंगाने कारवाईस सामोरे जावं लागेल. तर ती सर्वांना सूचना असेल की तुम्ही आजच तुमचे प्रचाराचं साहित्य 10च्या पूर्वीच म्हणजे 10 नंतर तुम्हाला ते ठेवता येणार नाही. आणि दुसरी एक सूचना आहे, उद्या तुमचे जर मतदान सहायता केंद्र उद्या जर लावणार असाल तर ते 200 मीटरच्या लाईनच्या बाहेर असावेत तुमचे मतदान सहायता केंद्र. तिथे फक्त एक टेबल आणि 2 चेअर एवढंच तुम्हाला वापर करता येईल, त्यापेक्षा जास्त नाही. आणि त्याच्यावरती कोणताही तुमचा प्रचाराचा कुठलाही पक्ष चिन्ह हे त्याचा हे करता येणार नाही.
सर, मतमोजणीच्या
सर, याच्यात भूभार नाव किती आहेत?
सर, या लिस्टमध्ये दुबार नावे किती आहे?
असे संभाव्य दुबारची आपल्याकडे साधारण 1400 प्लस अशी एक लिस्ट होती. त्याच्यामध्ये आपण काही आयडेंटिफाय केलेले आहेत. 400च्या आसपास जी दुबार आहे त्याच्यावर आपण चिन्ह मार्किंग पण केलेलं आहे मतदार यादीवरती.
मतमोजणीच्या दिवशी एकूण किती टेबल असणार आहे आणि किती राऊंड होणार?
आपले साधारण 13 ते 15 टेबलचं हे आहे. साधारण 6 राऊंड होतील आपले मतमोजणीचे.
ठीक.
उद्या हिंगोली नगरपालिकेची निवडणूक असल्याने निवडणुकीनिमित्त हिंगोली शहरामध्ये 2 DYSP, 12 PI, 11 API, 17 API आणि 18 PSI आणि स्टाफ आहे अंमलदार तो 354 आहेत, होमगार्ड 435 आहेत, SRPचे 2 प्लॉटून आहेत, RCPचे पथक 2 आहेत आणि 27 वाहने आहेत. असा मनुष्यबळ या ठिकाणी उद्या निवडणुकांनी वापरण्यात आलेला आहे.
सर,
आणि रिझर्व्ह कंट्रोल रूमला 50 पोलीस आहेत आणि 10 ठिकाणी 10 पथकं, एक अधिकारी आणि 5 अंमलदार यांचे 10 पथकं आपण पेट्रोलिंग, पायी पेट्रोलिंग आम्ही नेमलेले आहेत, वाहन आणि पायी पेट्रोलिंग.
सर, बंदूकधारी पोलीसवाले किती आहेत? CCTV?
बंदूकधारी वाहनामध्ये आहेत, बंदूकधारी वाहनामध्ये आहेत.
किती आहेत?
25 पोलीस आहेत.
दंगाबाबत आपले पथक स्पेशल?
हो आहे, स्पेशल पथक आहे.
किती आहेत?
दंगा काबू योजनेचे 2 पथकं आहेत, ते तयार आहेत, तत्पर आणि तयार आहेत.
मतदान केंद्रावर पत्रकारांना फोटो व्हिडिओ काढणे कोणत्या काढावा न काढावा असं?
मतदान चालू झाल्यानंतर संपेपर्यंत पत्रकारांनी रांग जी असते बाहेर, त्या रांगेचा फोटो काढून जनतेला दाखवावा.
काढू शकतो,
सर, किती मीटरापर्यंत पोलीस तिथं तुमच्याकडे रांग लागते त्यावर कसं?
100 मीटरच्या आत फक्त मतदारच येतील, त्यानंतर दुसरे कोण नाही. पत्रकार बंधू येतील पण आत रूममध्ये मतदान केंद्रात जाणार नाही, तर ते रांगेचा फोटो घेतील.
Okay sir.
Police विभागाची कुठली कारवाई आहे?
आमच्या असं आव्हान आहे पोलीस खात्यामार्फत, सर्व नागरिक आणि उमेदवार यांनी आपल्या प्रचाराचे जे साहित्य शहरावर, रस्त्यावर किंवा मतदान केंद्रात गल्ली बोळात वार्डात लावलेलं आहे, त्यांनी बॅनर, पोस्टर, झेंडा आणि चिन्ह जे आहे ते तात्काळ 10 वाजल्याच्या आत त्यांनी काढून घ्यायचं आहे, नाहीतर आचारसंहितेचा भंगाचा त्यांच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. दुसरं महत्त्वाचं, 5 किंवा 5पेक्षा जास्त लोकांनी आता आज रात्रीपासून जे मतदान संपेपर्यंत एकत्र जमायचं नाही. तसेच वाहनामधून आज आता रात्री 10 वाजल्यापासूनच जागोजागी हिंगोली शहरामध्ये नाकाबंदी करून त्याचे व्हिडिओ शूटिंग करून प्रत्येक वाहनाची, लोकप्रतिनिधी असतील, उमेदवार असतील, पब्लिक असेल, त्यांच्या प्रत्येक वाहनाची तपासणी होणार आहे. त्याच्यामध्ये आदर्श आचारसंहितेचा भंग होणार नाही असं कुठलंही साहित्य त्या ठिकाणी त्या वाहनामध्ये नसावं किंवा घेऊन फिरू नये, यावर कडक कडक कठोर कारवाई करण्यात येते आहे.
सर, तुम्ही शहरातील काही पिस्टल ताब्यात घेतले का? किती घेतले?